सामाजिक जाणीवेतून सुरू झालेली अनुजा सुशांत पाटील फाउंडेशन विद्यार्थी हितासाठी काम करत आहे. शेतकरी वर्गातून पुढे आलेले हे कुटुंब आज एका उदात्त भावनेतून काम करीत असताना शिक्षणासाठी पाहिलेले स्वप्न पूर्ण करण्यासाठी अथक प्रयत्न करीत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आजचा हा शिष्यवृत्ती वितरण कार्यक्रम करताना मनस्वी आनंद होतोय. यापुढेही आमचे असेच काम सातत्याने सुरू राहील, असे मत सामाजिक कार्यकर्त्या व शिक्षण क्षेत्रातील नामवंत व्यक्तिमत्व ॲडव्होकेट अनुजा पाटील यांनी व्यक्त केले. पुण्यातील धायरीमध्ये नारायणराव सणस विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजमधील आर्थिकदृष्ट्या गरीब विद्यार्थ्यांना अनुजा सुशांत पाटील फाउंडेशन या सेवाभावी संस्थेच्या वतीने शिष्यवृत्ती वितरण करण्यात आले. ज्ञानाच्या वाटेवर नवचैतन्याचा प्रकाश पेरणाऱ्या अशा अत्यंत अर्थपूर्ण आणि समाज उपयोगी उपक्रमाचे आयोजन आज मंगळवार दिनांक 8 जुलै रोजी शाळेच्या प्रांगणात करण्यात आले होते. यावेळी विद्यालयात शिक्षण घेणाऱ्या गरजू विद्यार्थ्यांना त्यांच्या हस्ते शिष्यवृत्ती निधीचा धनादेश सुपूर्द करण्यात आला. ही रक्कम मुलांना संस्थेकडून त्यांच्या बँक खात्यात देण्यात येणार आहे. सदर कार्यक्रमावेळी डॉक्टर DY Patil education फाउंडेशनचे कार्यकारी संचालक विद्यानंद मानकर, फाउंडेशनचे वित्त नियंत्रक रोहन पवार, संचालक गणेश चव्हाण, प्रकल्प संचालक श्रीराम चव्हाण, प्रकल्प अधिकारी मदन आडे, प्राचार्य रोडे सर, उपप्राचार्य रोहिणी पवार, डॉक्टर सुभाष राठोड आणि विद्यालयाचा शिक्षक वृंद मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. प्रसंगी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी स्वागत गीत सादर केले. संस्थेच्या वतीने शिष्यवृत्तीच्या रकमेमुळे पालक आणि विद्यार्थी वर्ग समाधानी असल्याची भावना शाळेच्या प्राचार्यांनी व्यक्त केली.
सुशांत सर हे अंबी कॅम्पस DY पाटीलमध्ये 10,000 पगारावर नोकरी करत होते. 10,000. फायनान्शियल बॅकअप, आम्ही शेतकरी कुटुंबातले, बस एवढंच आमचं फायनान्शियल बॅकअप. त्यांनी स्वप्न दिलं आम्हाला 2012मध्ये की तू माझ्या नावाने एक संस्था काढ आणि हे शिक्षण क्षेत्राचं कार्य पुढे ने. की फक्त हे स्वप्न आणि त्यांचं नाव एवढंच होतं आमच्याकडे. पैसे कसे जमा केले, काय केले, वेगळी स्टोरी आहे, ती कधी आपण भेटलो तर बोलू. पण त्यातून आज आमचे पाच संस्था आहेत, सगळं आहे. ती स्वप्न आम्ही बघितली की आम्हाला करायचंच आहे. जर चिकाटी असेल, जिद्द असेल, तर मुलांनो तुम्ही करू शकता. करू शकता ना? तुम्हाला जर तुमच्या आई वडिलांनी कोणी सांगितलं की हे स्वप्न बघू नकोस, नाही, बघायचं, बघायचं म्हणजे बघायचं. ठीक आहे, जी स्वप्न आहेत त्याचा फोटो काढा आणि दाराच्या मागे चिटकवा आणि रोज बघा. मुलींना पण सांगते मी आणि आई वडिलांना मी हे नक्की सांगेल की मुलांना शिकू द्या. आपण मुलांना तर शिकवतो, पण मुलींना आपण लग्न करून टाकतो, पण मुलींना स्वतःच्या पायावर उभं राहू. आज मला जर माझ्या आई वडिलांनी शिकवलं नसतं आणि त्यात मला सासू सासरे चांगले भेटले, नवरा चांगला भेटला म्हणून ती आज मी उभी आहे. उद्या माहीत नाही कसे मिळतील, पण आपल्या मुलींना सक्षम करणं गरजेचं आहे. सो मला एक मुलगा कोणीतरी पाहिजे आणि मला तुमच्या सगळ्यांकडनं कमिटमेंट पाहिजे, ठीक आहे, सगळ्यांकडनं, की तुम्ही शिकणार, चांगलं शिकणार, मोठे होणार आणि उद्या प्रत्येक जण अजून एका मुलाला अशीच मदत करणार. करणार? तुम्ही त्यांचं एज्युकेशन तुम्ही केअर करणार नक्की? ठीक आहे, thank you so much.
गरिबांच्या मुलांना ते माझ्याकडे आले. त्या ठिकाणी सुरुवातीला मदन सर आले, नंतर चव्हाण सर आले आणि मग सर आम्ही अशा अशा मदत करतो गरिबांच्या विद्यार्थ्यांना ज्यांना गरज आहे, खरंच गरजू आहे, शिक्षणाची त्या ठिकाणी ओढ आहे, परंतु आर्थिक परिस्थिती नाजूक असल्यामुळं त्या ठिकाणी शिक्षण घेता येत नाही. तर अशा मुलांना आमचं फाउंडेशन मदत करू इच्छितं. तर मी त्यांना तात्काळ परवानगी दिली. पुन्हा आमच्या या स्कूल कमिटीच्या त्या ठिकाणी मेंबर, सदस्य आणि इथल्या पूर्ण संकुलाच्या आमच्या मार्गदर्शिका सनसताई यांच्याशी चर्चा केली. ताईंनी तात्काळ त्याला होकार दिला आणि मग आपण त्यांना पुढे जायला सांगू. मग तिथून पुढे 8-10 दिवसामध्ये गरजू विद्यार्थ्यांचा शोध घेतला. आमचे सर्व वर्ग शिक्षक त्यामध्ये काम करत होते की ही जी गरज आहे, खरं तर ऍक्च्युअली जो गरजू आहे, जो गरीब आहे, त्याला पोहोचावी या उद्देशाने आमच्या शिक्षकांनी त्या कुटुंबाचा सर्वांगीण सर्वे केला, त्यांचा फॉर्म भरून घेतला आणि मग त्यांचं नाव आपल्या या फाउंडेशनच्या शिष्यवृत्तीमध्ये घेतलं. हे आत्ताच नाही तर हे चिरंतन चालणारी, अगदी पुढेही चालणारी ही प्रक्रिया आहे, ही सुरुवात आहे. आणि याच्यामधून अनुजा पाटील, ॲडव्होकेट अनुजा पाटील मॅडम हे अतिशय मोठं काम करू इच्छितात आणि अगदी सर्व गरीब घटकांपर्यंत पोहोचण्याचा ते प्रयत्न करू इच्छितात. याच्या या उपक्रमाला, स्तुत्य उपक्रमाला आपण पहिल्यांदाच साथ दिली. तुमचा सर्वांचं त्या ठिकाणी मी पुन्हा एकदा स्वागत करतो.
त्या सामाजिक उपक्रमाची, त्या सामाजिक दायित्वाची कशा प्रकारे मांडणी झाली पाहिजे आणि योग्य आणि खरोखर आर्थिक असक्षम असलेल्या विद्यार्थ्यांपर्यंत त्यांच्या शिक्षणासाठी ग्लोबल फाउंडेशनच्या वतीने मदत कशी पोहोचली पाहिजे याच्यावर आम्ही विचार विनिमय करणार आहोत. बोलण्यासारखं भरपूर आहे, म्हणजे ॲडव्होकेट अनुजा मॅडम किंवा डॉक्टर सुशांत पाटील जर व्यासपीठावर असतील रोडे सर, तर किती वेळही बोलू शकतो.
म्हणजे कामाप्रती आणि ध्येयाप्रती एवढे एकनिष्ठ जोडपं आहे की दोघंही ग्लोबल फाउंडेशनच्या मदतीने जी काही शिष्यवृत्ती दिलेली आहे, विशेषतः गृहिणी, ती शिष्यवृत्ती तुमच्या मुलांसाठीच वापरा, नाहीतर लगेच कुठेतरी एखादा मॉल गाठू नका. म्हणजे शिष्यवृत्तीचं स्वरूप कसं देणार आहे मला काही कल्पना नाहीये, पण तसं काही करू नका. ती शिष्यवृत्ती मुलांसाठीच वापरा एवढीच विनंती करतो. जास्त बोलावं असं वाटतं, परंतु आता फोन अटेंड करायचे मला, पुढचं काही मॅडम सांगतीलच. धन्यवाद. आनंदी राहा.